की दुरावलो मीच माझ्यातून, दुरावलो मीच माझ्यातून तुझा होता होता सखे, दुरावलो मीच माझ्यातून तुझा होता होता सखे, चुकले ठोके उरातले ते तुला पाहता पाहता सखे. दुरावलो मीच माझ्यातून तुझा होता होता सखे, चुकले ठोके उरातले ते तुला पाहता पाहता सखे. आणि ती बट तुझ्या गालावरती झिम्मा खेळते वाऱ्याशी, ती बट तुझ्या गालावरती झिम्मा खेळते वाऱ्याशी, मी ठार झालो बघ तिला सावरता सावरता सखे. ती बट तुझ्या वाऱ्यावरती झिम्मा खेळते वाऱ्याशी, मी ठार झालो बघ तिला सावरता सावरता सखे. आणि तुझ्या नजरेची खोली त्या समुद्राहून बेफाम असावी, तुझ्या नजरेची खोली त्या समुद्राहून बेफाम असावी, मी डुबण्यास तयार झालो बघ त्यात पोहता पोहता सखे. मी डुबण्यास तयार झालो बघ त्यात पोहता पोहता सखे. आणि कुजणाऱ्या त्या पुष्पात सखे, कुजणाऱ्या त्या पुष्पात सखे तूच तर नवा प्राण दिलास, कुजणाऱ्या त्या पुष्पात सखे तूच तर नवा प्राण दिलास, केसात तुझा मोगरा बहरला बघ मरता मरता सखे. कुजणाऱ्या त्या पुष्पात सखे तूच तर नवा प्राण दिलास, केसात तुझा मोगरा बहरला बघ मरता मरता सखे. आणि तुझ्या विचारात भान हरपला तेव्हा आदळलो मी भुईवर. या पोयम ही ओळ मी समोरच्याने मला नशेत नको समजायला म्हणून लिहितोय की तुझ्या विचारात भान हरपलं तेव्हा आदळलो मी भुईवर, उगाच सांगतो लोकांना की पायात माझ्याच पाय गुंतला असाच चालता चालता सखे. तुझ्या विचारात भान हरपला तेव्हा आदळलो मी भुईवर, उगाच सांगतो लोकांना की पायात माझ्याच पाय गुंतला असाच चालता चालता सखे. आणि तुझा विचार येताच तू सोबत असल्याचा आभास होतो, तुझा विचार येताच तू सोबत असल्याचा आभास होतो, मग कविता लिहिणे विसरतो मी बघ कविता लिहिता लिहिता सखे. मग कविता लिहिणे विसरतो मी बघ कविता लिहिता लिहिता सखे. आणि कशी करू वापसी आता तुझ्या आठवणींचा मुक्कामावरून, कशी करू वापसी मी आता तुझ्या आठवणींचा मुक्कामावरून, मी वर्तमान माझे हरवले भविष्यात तुला शोधता शोधता सखे. आणि कशी करू वापसी तुझ्या आठवणीचा मुक्कामावरून, मी वर्तमान माझे हरवले भविष्यात तुला शोधता शोधता सखे. आणि या जन्मी सहजच तुला विसरणे एवढेही शक्य नाही, या जन्मी सहजच तुला विसरणे एवढेही शक्य नाही, लागतील खूप युग, लागतील खूपच युगे आता तुला विसरता विसरता सखे, लागतील खूप युगे आता तुला विसरता विसरता सखे. धन्यवाद.